नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण खूप वेळा ऐकलं असेल की दहा वर्षाआधी, वीस वर्षाआधी, तीस वर्षाआधी जर शेअर मार्केटमध्ये आपण किंवा आपल्या वडिलांनी, काकांनी, बाबांनी जर पैसे इन्व्हेस्ट केले असते तर त्याचे आज लाखो करोड रुपये झाले असते मित्रांनो. एक जे की एकदम बरोबर आहे मित्रांनो. पण ते आधी जी चूक झाली आहे मित्रांनो, ती आता नाही झाली पाहिजे, याची प्लीज सर्वांनी काळजी घ्या. आपल्या देशाचं जे स्टॉक मार्केट आहे मित्रांनो, ते सध्या पीक लेवलवरती आलेलं आहे. जे रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत आपल्यासारखे, त्यांची जी गुंतवणूक आहे ती खूप जास्त होत आहे. इव्हन एफ आय आणि डी आय एसपेक्षा पण त्यांची गुंतवणूक वाढलेली आहे मित्रांनो. मार्केटमध्ये दोन हजार दोनला E T F, exchange traded fund नावाचा कॉन्सेप्ट जेव्हापासून चालू झाला आहे तेव्हापासून रिटेल ट्रेडरचं पार्टिसिपंट पण मार्केटमध्ये वाढत आहे. ई टी एफ म्हणजे मित्रांनो एक्सचेंज ट्रेडेड फंड. जेव्हा ई टी एफमध्ये आपण पैसा इन्व्हेस्ट करतो म्हणजे आपल्या पैशांची जी रिस्क जी आहे झिरो होण्याची, ती झिरो झालेली आहे. म्हणजे ई टी एफमधला पैसा कधीच बुडत नाही मित्रांनो. ई टी एफमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले म्हणजे ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले असं एक अर्थ लावला जातो मित्रांनो. सो तुम्ही शेअर मार्केटपासून दूर राहू नका. शेअर मार्केटमध्ये काम करण्यासाठी ज्या सिम्पल गोष्टी आहेत सगळ्या मोबाईलवरून केल्या जातात, जसं डीमॅट अकाउंट ओपनिंग आहे, शेअरची बाईंग अँड सेलिंग आहे, ॲनालिसिस आहे आणि शेअर मार्केट शिकणं मित्रांनो. सो शेअर मार्केट शिकणं पण अगदी सोपं झालं आहे मित्रांनो, खूप काही कठीण राहिलेलं नाही. खूप सारे रिसोर्सेस, प्लॅटफॉर्म्स अवेलेबल्स आहेत शेअर मार्केट शिकण्यासाठी. मी एक शेअर मार्केट कोच आहे मित्रांनो. शेअर मार्केटचं आम्ही एज्युकेशन प्रोव्हाइड करतो बेसिक लेवलपासून. तुम्हाला जर शेअर मार्केटविषयी काहीही माहिती नसेल, तुम्ही नवीन आहात, तुमच्या मनात जर भीती असेल की मला हे कसं जमेल, तर ती भीती दूर करा. आम्ही ती भीती दूर करण्यासाठी तुमची मदत करू आणि शेअर मार्केट पण मित्रांनो तुम्हाला खूप चांगल्या प्र प्रकारे शिकवू मित्रांनो. आपल्या मराठी लोकांचा जो टक्का आहे, जी आकडेवारी आहे ती मार्केटमध्ये खूप कमी आहे मित्रांनो. एक आपल्यासाठी एक थोडंसं एक वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे की दोन्हीही ऑफिसेस जे आहेत, एन एस सी आणि बी एस सीचं आणि इवन सेबीचं ऑफिस पण आपल्या महाराष्ट्रामध्येच आहे, पण मराठी लोकांचा जो जो टक्केवारी आहे शेअर मार्केटमध्ये काम करण्याची ती कम्पेअर टू दुसरे लोक, दुसऱ्या राज्यातले लोक, ती फार कमी आहे. सो तुम्ही शेअर मार्केट शिका, कॉन्फिडन्सली शिका आणि शेअर मार्केटतून चांगलं उत्पन्न घ्या मित्रांनो. तुम्हाला काहीही शेअर मार्केटविषयी मदत हवी असल्यास, शेअर मार्केटचा अभ्यास शिकायचा असल्यास, कोर्स शिकायचा असल्यास तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माहिती प्रोव्हाइड करत आहो. नक्की तुम्ही आमच्याशी संपर्क करा मित्रांनो. नमस्कार, जय महाराष्ट्र.